सिन्नर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यास प्रशासनातील जिल्हाधिकारी डी गंगाधरनसह राज्याचे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी शनिवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी पाहणी दौरा केला. यावेळी त्यांच्या समवेत नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील, निफाड येथील डेप्युटी सोमनाथ तांबे, पोलीस उपअधीक्षक माधुरी कांगणे, प्रांताधिकारी अर्चना पठारे, मुख्याधिकारी संजय केदार, प्रभारी तहसीलदार सागर मुंदडा, सिन्नर शहर भाजपा मंडल अध्यक्ष बाळासाहेब हांडे उपस्थित होते. सिन्नर शहरात गुरुवार दिनांक 1 सप्टेंबर रोजीच्या रात्री झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने तर हाहाकार माजवला. शुक्रवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी तर शहरात तर चिखलाचे साम्राज्य पसरले होते. त्यात अनेकांचे आतोनात नुकसान झाले. सिन्नर शहरात आजी माजी आमदारांसह माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी नुकसानग्रस्तांची पाहणी केली. त्यात मुसळधार पावसाच्या रात्री नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील, पोलीस उपअधीक्षक माधुरी कांगणे, निफाड येथील डेप्युटी सोमनाथ तांबे यांनी पहाटेपर्यंत मदत कार्य केले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आमदार कोकाटे यांनी जिल्हाधिकारी डी गंगाधरन यांना माहिती देताच त्यांनी सिन्नरला शनिवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी भेट देत नुकसानग्रस्तांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर दुपारी जिल्ह्याचे पालकमंत्री भाजपा नेते गिरीश महाजन यांनी देखील सिन्नर शहराला भेट देत प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत खासदार हेमंत गोडसे, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक सचिन पाटील, पोलीस उपअधीक्षक माधुरी कांगणे, निफाडचे डेप्युटी सोमनाथ तांबे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, प्रांताधिकारी अर्चना पठारे, प्रभारी तहसीलदार सागर मुंदडा, मुख्याधिकारी संजय केदार आदींसह सिन्नर भाजपाचे शहर मंडळ अध्यक्ष बाळासाहेब हंडे, महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, विशाल क्षत्रिय, प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, सविता कोठुरकर आदींसह नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
सगळी वाहून गेली, जवळपास म्हणजे 150-200 घरं जी आहेत ती याच्यामध्ये बाधित झालेली आहेत. त्याच्या भिंती सगळ्या वाहून गेल्या, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे आणि मोठं नुकसान या शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये शेतीचं या ठिकाणी झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये पंचनामे जवळपास आता पूर्ण होण्यात आलेले आहेत. सोमवारपर्यंत, उद्या तर रविवार आहे, पण सोमवारपर्यंत आम्ही सगळी मदत आर्थिक स्वरूपात जी असेल नियमानुसार ती आम्ही यांना करणार आहोत.
1 तारखे रोजी सिन्नर शहरामध्ये अभूतपूर्व असा गोंधळ भविष्य न भूतो न भविष्यती असा घडलेला आहे. याचं कारण असं की सिन्नरला ढगफुटी सदृश्य पाऊस इतका मुसळधार कोसळला, इतका मुसळधार कोसळला का ह्या सिन्नर तालुका हा दुष्काळी आहे आणि या दुष्काळी तालुक्यामध्ये एवढा पाऊस येईल आणि एवढं प्रचंड नुकसान होईल असं कुणालाही वाटलं नाही. परंतु ते या ठिकाणी ते घडलं. याचं कारण असं का सिन्नरला तळ्या भैरवनाथाचं तळ आहे, ते भैरवनाथाचं तळं खूप मोठं आहे, ते सहजासहजी भरत नाही, परंतु ते काठोकाठ भरलं आणि तळं फुटेल की काय असं वाटायला लागलं. तोच तिथं काळेमळ्यातील लोकांनी त्याला जेसीबी लावून त्याची सांड या ठिकाणी काढून दिली आणि ती सांड इतकी जोराने व्हायला लागली का दोन्ही तिन्ही बंधारे या ठिकाणी फुगून मोठ्या प्रमाणावरती पाणी हे सरस्वती नदी पात्रातून या ठिकाणी व्हायला लागलं. कार्यकर्ते आम्ही जमा झालो आणि त्यांनी या ठिकाणी जे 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 नुकसान झालं होतं त्या सगळ्या भागाची पाहणी केली. सुरुवात या ठिकाणी देवी रोडवरील असलेले जे अतिक्रमण होतं तिथून सुरुवात केली आणि खूप धाडसी आणि खूप चांगला माणूस आहे असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढ्या या ठिकाणी खचलेल्या घरामधून ते खाली उतरले, नदी पात्रात उतरले, सगळ्या घरांची बारकाईने पाहणी केली आणि तत्क्षणी लगेच या ठिकाणी तहसीलदार असेल, शिव असेल यांना लगेच बोलावून घेतलं आणि त्यांना या ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिलेच. पण शिवाय त्यावेळी 60% पंचनामे सुद्धा झाले होते आणि तात्काळ त्यांना सोमवारपर्यंत मदत ही अपेक्षित आहे, ती मदत या ठिकाणी देण्याचं त्यांनी कबूल केलं. आणि विशेष सांगण्यासारखी गोष्ट अशी, आता या ठिकाणी त्यांनी शिवला असं पण सांगितलं का नगरपालिकेचे अनेक मोकळे भूखंड आहेत, या भूखंडावरती या ठिकाणी असा जर मोकळा कोणता एखादा भूखंड असेल तर त्या भूखंडावरती हे जे अतिक्रमणातली जी सगळी घरं आहेत ही या ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेखाली त्यांना पक्की घरं या भूखंडावरती या ठिकाणी बांधून द्यावीत असं आश्वासन सुद्धा या ठिकाणी त्यांनी या शिवांना दिलं. आणि भूखंड कुठे आहे, कसा आहे, काय आहे हे लगेच त्वरित सोमवारपर्यंत मला कळवावं असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट आदेश मुख्याधिकाऱ्यांना दिले. आणि मग पायी पायी सगळ्या पुलाची पाहणी केली. जे पुलावरील सगळे गाळेधारक होते त्या सगळ्यांच्या घरी, त्या सगळ्यांच्या गाळ्यांमध्ये त्यांनी भेटी दिल्या. अगदी नवापूल भागामध्ये सगळे जे जे नुकसान झाले त्या सगळ्यांची त्यांनी पाहणी केली आणि पंचनामे करून त्यांना मदत देण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे सर्वजण त्यावेळेस उपस्थित होतो आणि ते आम्हाला सुद्धा या ठिकाणी समाधान वाटलं का आमच्या पालकमंत्र्यांनी इतकी बारीक सारीक अशी दखल घेऊन या खऱ्या गोरगरीब जनतेला न्याय देण्याची.